कल्याण मतदारसंघामध्ये मी शाखा भेटी ठरवल्या. शाखा भेटी करता करता अशा सभाच झाल्या सगळीकडे. आज रायगडमध्ये मी आलेलो आहे. स-, एका, एका लोकसभेमध्ये जेवढे विधानसभा मतदारसंघ येतात त्या सर्व विधानसभा मतदारसंघात मी जाणार आणि माझ्या जनतेला मी भेटणार आहे. आणि त्याची सुरुवात जसं गीते साहेब आपण म्हणालात ती इथपासून झालेली आहे, रायगड जिल्हा पेण. आज आपण इथे बोलतो आहोत, संवाद करतो आहोत आणि त्याच वेळेला देशातला मोदी सरकारचा शेवटचा अर्थसंकल्प या देशाच्या अर्थमंत्र्यांनी लोकसभेत सादर केलेला आहे. काय बोललो मी? शेवटचा अर्थसंकल्प. आणि त्याच्याबद्दल मी आपल्या अर्थमंत्री निर्मला सीतारामनजींना धन्यवाद देतोय की आपण हे जड अंतःकरणाने कार्य पार पाडलं, शेवटचा का होईना पण अर्थसंकल्प मांडलात.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.